सगळं रेकॉर्ड झालेलं आहे त्याची शहानिशा काही पत्रकारांनी काही सोशल मीडियावर बातम्या केलेल्या आहे की ओंकार सातपुत याला मारण केली हे सगळं साप खोटं आहे त्या ठिकाणी फुटेज एस पी ऑफिसलासुद्धा मिळेल आणि आमच्याकडे सुद्धा ते फुटेज आहे आम आम्ही ते पण व्हायरल करणार आहे असा कुठलाही प्रकार घडलेला नसून त्या ठिकाणी काय घडलं त्या ठिकाणी त्या प्रत्यक्षदर्शी लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यांनी ते, ते, <laughs> ते पाहिलेलं आहे त्याची माहिती सोशल मीडियावरील ज्या खोट्या अशा अफवा पसरवणाऱ्या पसरवणारे आहेत त्यांनी घ्यावी आणि अशा खोट्या अफवा खोट्या बातम्या देऊ नये जय हिंद जय महाराष्ट्र आज नगर शहरात काही कामानिमित्त गेल्या असताना सगळं हॉटेलसमोरून हो येत असताना तिथं काही पुण्य प्रवृत्तीच्या नेत्याच्या कुत्र्यांकडून माझा पाठलाग करण्यात आला त्याच्याकडे पगारी कार्यकर्त्यांकडून त्यांनी माझा पाठलाग केला यश पॅलेस चौकात त्या ठिकाणी पंचवीस तीस जण ती गोळा झालेली होती माझ्या मागं येत होते त्यावेळेस मी तिथं थांबलो आणि आमची त्या ठिकाणी बाचाबाची झाली बाचाबाशी झाल्यानंतर काही वेगळे आता काही अफवा पसरत असतील ते मी त्या ठिकाणी आम्ही दोघच जण होतो मी आणि माझा एक मित्र टू व्हीलरवर होता आणि आम्ही दोघच जण होतो ते तीस चाळीस जण माझ्या मागं आले मी तिथं एकटाच थांबलो होतो मी आणि माझं मित्र ते आले अंगावर वगैरे यायला लागले त्यांच्या जे काही खोट्या बातम्या तिथं होत आहेत त्या बातम्यांमध्ये जरा तिथली सी सी टी व्ही फुटेज घ्या आणि थोडीशी माहिती घ्या कोणाचे तोंड वगैरे कसे काय झाले ते तुम्हाला त्यांच्या बी जरा माहिती घ्या आणि मग पुढं बातम्या लावत एवढी माझी एक विनंती राहील आणि मी इथून मागेही एकटाच फिरत होतो या दहशतीच्या विरोधात इत आत्तापर्यंत आमच्या वाडिलांनी तेच कार्य केलेले तुमच्या विरोधात इथून पुढे मी तेच वारसा येणार आणि मी एकटाच फिरतो इथून एकटाच फिरणार कधी काही जर तुम्हाला काही वाटलं तर कधी माझ्यापर्यंत मी एकटाच असतो पुढं पण पन, कधी पण एक एक हात करायची दोन दोन हात करायची तयारी माझी कायम आहे इथून पुढे कधी पण या असंच उत्तराला प्रतिउत्तर देणे आणि दहशतीला त्यांच्यासमोर न वागणे हे मला लहानपणापासून माझ्या घरच्यांनी शिकवलेले त्याला काही मी सोडणार नाही या जी मला शिकवण दिलेली आहे त्याच्याशी मी एकदम ठामपणे त्याच्यासोबत उभा आहे आणि इथून पुढेही जरी असे दहशतीचे प्रकार जर घडले तर त्या ठिकाणी ओंकार सातपुते हा एकटा तुम्हाला सगळ्यांना उरण हा मला कॅसाला धक्का लावायची अजून ताकद तुम्ही सगळे जेवढे आहे ना सगळे सोयरेत आहे सगळ्यांमध्ये मिळून बी नाही आणि मिळून बी या अजून कोणाला घेऊन यायचं असेल तर आम्ही ओपन उभा आहे कधी पण